नमस्कार मंडळी, मी प्रीतिया, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे guru nanak जयंती आणि आम्ही चाललो आहे गुरुद्वाराला. तर तिथलं कसं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि
किती वेळेस वाजवलं होतं? रुमाल होते टिफिन वाले ते गेलं का मग नाही तुम्हाला बी जमत.
Gurudwara वगैरे कसा असतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, ही मुलं आम्ही सगळी चालले, खुशी, परी, चिऊ, वसू. खुशी साईडने चल.
सैनिको, मेरे टीम में आ जाओ. सैनिको, ये सारे सैनिक है मेरे.
चलो चलो चलो.
इथंच आहे ते खिडकीपाशी.
चला मंडळी, आपण चाललोय, जास्त लांब नाही आहे, चालत चालत 2 मिनिटात पोचतो आपण.
हा माणसं पण खूप आले तो या सगळे नंतर या थोड्या वेळाने.
तर दाखवते तुम्हाला पुढे व्ह्यू कसा आहे तो गुरुद्वाराचा कसा असतो आणि गुरुद्वारामध्ये काय असतं.
ताई, इकडे बघा.
चिऊ, वसू,
हाय करा.
आम्ही आलोय, कुठे आलोय?
Gurudwara.
गुरुद्वाराला.
मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की गुरुद्वारामध्ये रोटी म्हणजे जी आपण चपाती खातो ती रोटी आपल्या ताटात वाढत नाही, तर हातात दोन्ही हात पसरून आपण ती हातात घ्यायची असते.
हो हो. तर मंडळी, आमचं गुरुद्वाराला जाऊन आलोय आम्ही, जेवून आलो. खूप छान मस्त जेवण होतं, साधं सोपं होतं पण खूप छान होतं. त्या गुरुद्वारामध्ये जे जेवण मिळतं त्याची खूप प्रसाद म्हणतात त्याला, तर खूप छान असतो. तर हे आमच्या लातूरकर आहेत मॅडम. हॅलो करा ताई.
हॅलो.
ही चिऊ, ही परी. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट करून, आणि पुढच्या ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी असेल. Thank you so much. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कोकणची माणसं साधी भोळी.